आज मी तुमच्याबरोबर माझं संध्याकाळचं रूटीन शेअर करणार आहे. मी रोज ह्या वेळेला नसते घरी, म्हणजे आता 6:15 वाजले आहे. ह्या वेळेला मी नसते, मी पार्लरला असते. घरातलं सकाळचं काम आवरून 1-1:30पर्यंत मी बहिणीच्या पार्लरवर जाते. पार्लरचं कोर्स सुरू आहे माझा, त्याच्यामुळे मी संध्याकाळी तर नसते घरी. मी 7-7:30पर्यंत घरी येते आणि त्याच्यानंतर माझं रुटीन चालू असतं. पण एवढ्यात मी एवढ्या 2-3 दिवसापासून, म्हणजे 2-3 दिवस पण नाही, मला आता 2 हप्ते झाले मी घरीच आहे. तर आता निमिषची पण एक्झाम आज उद्यापासून सुरू होती आहे. तर त्याच्यामुळे मी म्हटलं चल लवकर जाऊन लवकर येत जाणार आहे. मी 6-6:30पर्यंत घरी येत जाणार आहे. आणि आज तर मी घरीच होते, त्याच्यामुळे मी आजचं रुटीन तुम्हाला शेअर करते की आज माझं संध्याकाळचं रुटीन काय आहे, कसं आहे, ते मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. हाय, हॅलो, नमस्ते. मी Gayatri, queen of the हाऊसमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. आज माझ्या घरातला भाजीपाला सगळा संपलेला होता, त्यामुळे यांनी जाऊन बाजारातून भाजीपाला आणत होते. आज त्यांनी मनाने काय काय आणले नाही तर नेहमी मला विचारूनच आणतात, तर आज त्यांनी स्वतःच्या मनाने भाजीपाला घेऊन आलेले आहे. तर मी तुम्हाला दाखवते की आज त्यांनी काय काय घेऊन आलेले आहे. त्यांनी आज आणलं आहे फ्लॉवर, त्याच्यानंतर ह्या मिरच्या. हे मी पकोडे करते, तो निमिष पण खातो, तर ते जास्त तिखट नसतं आणि ह्या मिरच्या काही तिखट नसतात. त्याच्यानंतर त्यांनी वांगी आणले आहे. म्हणजे आमच्या घरात तिखट जास्त चालतं, त्याच्यामुळे लवंगी मिरच्या ते आणतातच आणि मिक्स आहे आता साध्या मिरच्या आणि लवंगी मिरच्या अशा दोन्ही मिक्स आणलेल्या आहे. काकडी त्यांनी माझ्यासाठीच आणतात, जेणेकरून मी डाएट फॉलो केला पाहिजे. वजन पण माझं खूप वाढलेलं आहे. आता सध्या मी जॉब करत नाही आहे, घरातच आहे, त्याच्यामुळे वजन वाढत चाललं आहे आणि थायरॉईड पण असल्यामुळे वजन वाढतच जातं माझं. म्हणलं आहे ते मला तेच बोलले की गायत्री, तू डाएट आता फॉलो कर. तर म्हटलं ठीक आहे, चालेल. आणि भेंडी पण त्यांची आवडती आहे, निमिषला पण आवडती आणि त्यांना पण आवडती. माहिती आणली आहे कोथिंबीर, कढीपत्ता, त्याच्यानंतर शेवग्याच्या शेंगा त्यांना आवडतात. असा भाजीपाला ते घेऊन आलेले आहेत. आता मी तेच आवरून घेते. तो भाजीपाला सगळा फ्रीजमध्ये वगैरे ठेवून घेते. आणि आज वांग्याची करी बनवणार आहे, वांग्याचा रस्सा बनवणार आहे, साध्या सिंपल पद्धतीने करणार आहे, पिवळ्या मसाल्यामध्ये. भाज्या सगळ्या निवडून झाल्या आहेत. आता मी ते फ्रीजमध्ये सगळं व्यवस्थित आवरून ठेवून देते आणि सगळ्या वेगवेगळ्या भाज्या वेगवेगळ्या पिशव्यांमध्ये, डब्यांमध्ये करून. निमिष पण क्रिकेटवरून आला आहे, तर त्याला भूक लागली आहे. त्याला आता डाएट सुरू केलेलं आहे आम्ही पण, फ्रूट्स वगैरे.
अरे पीसेस पाहिजे ना पण मला.
कसले?
ऍपलचे.
मग हे पीसच आहे ना.
अरे हे नाही, तसे नाही पाहिजे.
मग?
असे कट पाहिजे एवढे एवढे.
नाही, काय नाही, घे.
चमच्याने खायचे असे. असे.
जा, पप्पा बोला.
काय हो? अरे.
ॲपलचे थोडे मोठे स्लाईस केले होते, त्याच्यामुळे तो चिडचिड करत होता आणि ऑरेंज पण मी सोलून दिलं होतं. आता त्याचं खाणं चालू आहे. इकडे मी 7 वाजता पाणी येतं, त्याच्यामुळे पाण्याची घाई चालू होती. खालून ते अक्षय मला हांडे भरून भरून देत होते आणि मी वरती आणून बादल्या वगैरे जे काही माझं पाणी भरायचं भांडे आहेत ते भरून घेत होते. आमची 16 खोल्यांची चाळ आहे, त्याच्यामुळे खाली वर आहे, तर आम्ही वरती राहतो, त्याच्यामुळे खाली नळ आहे, वरती नळ आहे पण वरती पाणी चढत नाही, त्याच्यामुळे खालूनच पाणी भरावं लागतं. मग जे काही वरती भरायचं आहे तेवढं घरात वापरण्यासाठी पाणी भरून घेते आणि धुणं भांड्यांसाठी खाली ड्रम भरलेला असतो, त्याच्यामुळे वर खाली करताना खूप म्हणजे खूप कसरत होती. गुडघे तर खूप जाम होऊन जातात, तर त्याच्यामुळे मग हेच खालून मला पाणी हांडे भरून देतात आणि मग मी इकडे आणून आणून पटपट टाकून देते. एक साईडला निमिषचा पण अभ्यास चालू आहे. उद्यापासून त्याचा इंग्लिश रायटिंगचा पेपर सुरू होतो आहे, त्याच्यामुळे त्याचे लर्निंग सुरू होतं आणि मी त्याचं लर्निंग सुरू आहे तोपर्यंत म्हटलं चला स्वयंपाकाला लागून जाऊ. इकडे मी आज वांग्याचा पिवळा रस्सा करणार आहे. एका साईडला मी लगेच कुकरला भात लावून देते. इंद्रायणी भात लावते, कारण रश्श्याबरोबर छान लागतो वरण भात, काळ्या मसाल्याचा रस्सा किंवा असा रस्सा असला ना की त्याच्याबरोबर खूप छान लागतो. एक साईडला मी भात लावून देते. ते तिथे कुकर लावून झालं की मी लगेच मसाला पण, वांग्याचा मसाला पण बनवायला घेणार आहे. त्याच्यामुळे सगळं आवरून वगैरे त्याचा अभ्यास होईपर्यंत माझा सगळा स्वयंपाक वगैरे झाला पाहिजे, म्हणजे मग तो जेवण करून पटकन झोपून जाईल, कारण त्याची झोप होत नाही. सकाळी 8:30 वाजता ट्युशन पण असती, नंतर 11 वाजता शाळेत पण त्याला व्हॅन येते, 11:15पर्यंत व्हॅन येते घ्यायला. एक साईडला मी कुकर आता लावून देते आणि दुसरीकडे मी लगेच मसाले पण करायला घेते, वांगे चिरून घेते.
एक साईडला मी लगेच मसाला करून घेते. कोथिंबीर घेतली आहे धुवून आणि एक कांदा घेतला आहे. मी भाजून वगैरे घेत नाही पिवळ्या मसाल्याचं जेव्हा करते, फक्त एक कांदा कच्चा कापून घेतलेला आहे. त्याच्यानंतर मी थोडंसं नावाला खोबरं घेते आणि आपलं एक टोमॅटो घेतला आहे धुवून. खोबरं, टोमॅटो, आलं लसूण पेस्ट असती माझ्याकडे, त्याच्यामुळे आलं आणि लसूण मी असे घेत नाही. त्या डायरेक्ट पेस्ट टाकलेली आहे मी. पेस्ट घेते. एक साईडला मी शेंगदाणे भाजून घेते. आता हा सगळा मसाला मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. शेंगदाणे गार झालेले आहेत, एकदम गार पण नाही झालेत पण आहेत. तर ते थोडेसे थंड होईपर्यंत मी पावडर मसाले जे काही आहे ते टाकून घेते. अर्धा चमचा जिरा घेते. त्यानंतर एक चमचा मी गरम मसाला घेतला आहे. गरम मसाला याच्यासाठी टाकला की तो थोडासा जाडसर आहे, म्हणजे वाटण्यात बारीक होऊन जाईल. लाल तिखट टाकलेलं आहे मी 2 चमचे, 1.5 चमचा आहे आणि थोडीशी हळद घेतलेली आहे. हे सगळं मी मसाल्यामध्ये वाटून घेते आणि शेंगदाणे आता झाले थंड, तर मग शेंगदाणे पण मी त्याच्यामध्ये टाकून घेते. आता आलं लसूण पेस्ट आहे, आलं लसूण पेस्ट मी एक चमचा त्याच्यामध्ये ॲड करते. मसाल्यातच वाटून घेते, म्हणजे नंतर फोडणीला वेगवेगळं टाकायची काही गरज पडत नाही, कारण मसाला मला वांग्यामध्ये पण भरायचा आहे ना, त्याच्यामुळे मी सगळं एकत्र वाटून घेते. हे सगळं एकत्र मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलं आहे. आता मिक्सर मी लावून घेते आणि मसाला वाटून घेते. मसाला वाटायला मला पुढच्या घरामध्ये आहे जागा, इकडे फ्रीज वगैरे आहे आणि इकडे मी मसाला वाटून घेते. मसाला वाटून झाला आहे आणि इकडे मी पाण्यामध्ये वांगी टाकलेले, चिरून वांगी धुवायला ठेवलेले होते, ते मी पाण्यातून काढून घेते. आणि जो मसाला मी आता वाटून घेतलेला आहे तो मसाला नीट मिक्स करून, तसा तर मिक्स झालेलाच आहे पण तो आता चमच्याने मी त्या चिरीमध्ये भरून घेते. पूर्ण मसाला असे दाबून वगैरे भरून घेते. हाताने नाही भरत, कारण चमच्याने कसा चमचा आतपर्यंत जातो, त्याच्यामुळे तो व्यवस्थित आतपर्यंत भरला जातो. नंतर एक साईडला मी बोंबील साफ करायला घेतले. वांगं म्हटलं तर आम्हाला बोंबील पाहिजेच, त्याच्यामध्ये थोडंसं वैस पाहिजे वांग्याचा रस्सा. तर मी बोंबील साफ वगैरे करून पाण्यामध्ये ते धुवायला टाकून दिलेले आहे. आणि कढीपत्ता पण मी तसा भिजवून ठेवलेलाच आहे, म्हणजे धुवून ठेवलेलाच आहे. हे बघा, अशा प्रकारे मी वांगे भरून ठेवलेले आहेत. आणि हे वांगे आता मी फोडणीला टाकून देईल. हे बघा, इथे बोंबील आणि कढीपत्ता मी पाण्यातून काढून घेतला आहे. एक साईडला मी लगेच पातेलं ठेवून, पातेलं गरम झालं की लगेच तेल त्याच्यामध्ये टाकून घेईल. तेल मला काही काही भाज्यांना भरपूर लागतं, म्हणजे वांगं असेल तर थोडी तरी लागती, त्याच्यामुळे तरीदार जेवण आमच्या घरात सगळ्यांनाच लागतं. त्याच्यामुळे मी इथे 4 चमचे तेल घेतलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये मग मी तेल गरम झालं की मग मी त्याच्यामध्ये आपलं कढीपत्ता आधी टाकणार आहे. तेल गरम झालेलं आहे, कढीपत्ता पण मी धुवून बाजूला ठेवलेलाच होता, तो लगेच टाकून देते. ते झालं नाही तर मी लगेच बोंबील पण परतवून घेते तेलातच, म्हणजे ते छान खरपूस होतात आणि चव त्याच्यात त्या तेलामध्ये पण ती बोंबलाची चव उतरते आणि पूर्ण भाजीला रशाला ती चव छान लागते. आणि ते झाल्यानंतर इकडे वांगे टाकताना माझी व्हिडिओ पॉज झालेली होती, त्याच्यामुळे ती नाही आली आहे. डायरेक्ट वांगे टाकलेले आलेले आहे. तर ते वांगे मी परतवून घेतले आणि जो मिक्सरच्या भांड्यामध्ये जो उरलेला मसाला होता तो पूर्ण मसाला मी वांग्यामध्ये टाकून घेतला आणि चांगल्या पद्धतीने तो परतवून घेतला. त्याच्यानंतर मी त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मसाल्याच्या भांड्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून भांडे व्यवस्थित मसाला काढून घेतला आहे पाण्याने आणि ते पाणी मी पातेल्यामध्ये टाकलं आहे रश्श्यामध्ये. असं करून मी जे मसाल्याचे भांडे होते ते भांड्यांमध्ये पाणी टाकून सगळं व्यवस्थित धुवून चुवून रश्श्यामध्ये टाकून दिलेलं आहे. वांगं शिजेपर्यंत माझी एक साईडला भाकरीची तयारी करेल. ज्वारीची भाकरी आम्ही रात्रीची आता ज्वारीची भाकरी खायला सुरुवात केलेली आहे. आता माझे मिस्टर जास्त सिरियस झालेत की गायत्री डाएट कर, डाएट कर. निमिष पण आता 4-5 महिने घरीच होता, त्याच्यामुळे त्याचंही वजन वाढले, त्याचंही पोट सुटलेले आणि आता चालू झाले त्याचं क्रिकेट आणि आता सध्या मॅचेस पण सुरू होत आहे त्याचे, त्याच्यामुळे आता त्याचाही डाएट सुरू आहे. आणि आमचा इथं चपाती सकाळीच खातो आणि संध्याकाळी रात्री ज्वारीची भाकर. थोडंसं अळणी होतं म्हणून मी 1 चमचा मीठ टाकलं आहे आणि आता ते कढायला ठेवून दिलेलं आहे. आता उकळी येईपर्यंत व्यवस्थित मी हलवून घेते आणि शिजवून घेते. एक साईडला तोपर्यंत उकळी तर आलेली आहे, तर मग मी आता ते छोट्या गॅसवर मी ते शिजायला ठेवून देते वांगं आणि मोठ्या गॅसवर लगेच भाकरी करायला घेते, कारण निमिषला पण भूक लागली होती आणि त्याचाही अभ्यास झाला होता. तर त्याच्यामुळे मी लगेच एक साईडला भाकरी करायला घेणार आहे आणि त्या साईडला वांगं पण शिजून जाईल. इकडे मी भाकरीला छोटी परात घेतली, मला छोटीच परात आवडते, जास्त मोठी परात पण नाही आवडत. तर एक साईडला मी लगेच भाकरी पण टाकून घेणार आहे आणि लगेच मग स्वयंपाक तर माझा होईलच, आता फक्त भाकरी राहिलेत. तिकडे वांगे शिजेपर्यंत माझं इकडे भाकरी, जास्त भाकरी नाही लागत, एक एक भाकरीच फक्त 3 भाकरी मी करून घेते आमच्या तिघांसाठी.
वांग्याचा रस्सा आहे तर ते जरा असं चुरून चारूनच खातील व्यवस्थित. त्याच्यामुळे भाकरी कसं चुरून चारून असं छान गावरान जेवण वाटतं. त्याच्यामुळे निमिषला पण तसं आवडतं. तर नॉनव्हेजपेक्षा त्याला हे असं गावरान जेवणच जास्त आवडतं. आता इथे माझं पीठ मळून झालं आहे. इथे मी भाकरी थापून घेते आणि भाकरी करून घेते. म्हणजे तीनच भाकरी करायची आहे, तोपर्यंत हे पण येतील. ते आले की मग जेवायला बसू. जर त्यांना लेट होत असेल तर मग तोपर्यंत मी निमिषला जेवण देऊन टाकेल. आता इकडे भाकर माझी झालेली आहे आणि आता मी ती भाकर व्यवस्थित भाजून वगैरे घेते. अशा प्रकारे तिन्ही भाकरी मी करून घेणार आहे. आणि भाकरी वगैरे झाले की ओटा वगैरे आवरून निमिषला लगेच जेवण पण वाढून देईल मी.
चुरून देऊ ना?
हो, दे ना. रात रात में ही बात बात में कैसे बयां मैं करूँ, शोर शराब जो सीने में मेरे कैसे बयां मैं करूँ.
गाणे पाठ होतात, बाकीचं पाठ नाही होत का?
जो तेरा है जो किसका वो टूट जाता है साहेबा.
हाँ? पोएम लवकर पाठ नाही होत. हा, पिक्चरचे गाणे सगळे पाठ.
अरे, पोएम नाही झाली का माझी पाठ?
हा.
बातो बातो
वांग खाशील हा?
नाही, थांब, आता नको देऊ, चोरून नको देऊ, चोरून मध्ये नको देऊ, please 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 please. हां, नको दे.
भाताबरोबर नाही खाणार, मला माहिती.
मी खाणार खाणार. नको नको ना, नको ना, प्लीज. बोंबील नको देऊ, ओले बोंबील नाही आवडत मला त्याच्यामधले.
ओले बोंबील नाहीये.
अरे, ओले बोंबील म्हणजे ओले केलेले नाही आवडत.
नाही, उलट छान लागतात. मी देते.
अरे, पण मला अशी कडक कडक आवडतं ना पण.
बरं, चांगली झाली का? हं? छान ना? ठीक आहे, घे जेवण करून मग आता. वाजले 9:30. हां, 15 मिनटात जेवण कर आणि
पापड.
पापड पण तळायचे राहून गेले होते माझ्याकडून, विसरून गेले होते. त्यांनी जेवताना मला आठवण करून दिली पापड, म्हणून मग मी पटकन पापड तळायला घेतले आणि पापड तळून मग त्याला पटकन एक पापड देऊन टाकला. पापड आम्हाला तळलेले वगैरे पदार्थ खूप लागतात. पापड आम्हाला खूप लागतात. 2-2, 3-3 पापड खाल्ल्या जातात आमच्याकडून. त्याच्यामुळे मी जास्त प्रमाणातच, म्हणजे आमच्या तिघांना 6-7 पापड तरी मी तळून घेते. पापड तळून मी एका प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ठेवते, जेणेकरून ते कडकच राहतील. अशा पद्धतीने सगळं आवरून घेतलं.
आता वाजले आहे 9:30. माझं सगळं काम वगैरे आवरून झालं आहे, स्वयंपाक वगैरे आवरून झालं आहे. अजून हे आलेले नाही आहे, जिमला गेलेले आहेत ते. 10:30पर्यंत येतात. त्याच्यानंतर आमच्या दोघांचं जेवण असतं आणि मग त्याच्यानंतर बाकीचे भांडे वगैरे ते कामं होऊन जातात, जेवण राहतं. हा लेट असतो आमचं, कारण आमचे दुपारचे जेवणं पण 1:30-2ला राहतात. त्याच्यानंतर 7-7:30ला काहीतरी नाश्ता, सटरफटर खाणं होऊन जातं आमचं. त्याच्यामुळे <clears throat> रात्रीचं जेवण आमचं लेट होऊन जातं. निमिषला भूक लागेल तसं निमिषला देऊन टाकते मी लवकरच आणि आमचं दोघांचं लेट होऊन जातं मग. आणि आजचं रुटीन तुम्हाला कसं वाटलं आहे, संध्याकाळचं रुटीन, तर ते तुम्ही मला कमेंट्समध्ये कळवा आणि सबस्क्राईब, लाईक आणि शेअर नक्की करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.